एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणीची होती आणि त्या तरुणीचं लग्नाचं वय झालेलं होतं, म्हणून तिच्या घरचे तिच्यासाठी लग्नासाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्थळसुद्धा पाहत होते. मग स्थळ पाहिल्यानंतर एका ठिकाणचा तरुण त्यांना आवडला. घरच्यांनी तरुणीचं लग्न त्या तरुणा तरुणाबरोबर लावून दिलं आणि लग्न समारंभ अगदी उत्साहात पार पडला. सगळ्या काही गोष्टी त्या ठिकाणी अगदी उत्साहामध्ये पार पडल्या. आता तरुणीच्या मनामध्ये अनेक स्वप्न होते की लग्नानंतर सुखी संसार होईल, असं होईल, तसं होईल, कारण की सुखाचा संसार होईल अशा अपेक्षा त्या तरुणीला मोठ्या प्रमाणात होत्या आणि लग्न झाल्यानंतर ती मोठ्या प्रमाणात खुश देखील होती. आता लग्न झाल्यानंतर सगळं काही सुखाचं सुरू होतं, पण मात्र एक दिवस ती जी महिला आहे त्या महिलेला तिच्यासोबत असणारा जो नवरा आहे त्याच्यावरच संशय आला आणि संशय आल्यानंतर तिनं या संपूर्ण गोष्टीची चौकशी करायचं ठरवलं आणि चौकशी केल्यानंतर त्या महिलेला एक मोठा धक्का बसला. तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की तिला समजलं होतं मागच्या सहा महिन्यापासून ज्या पुरुषाबरोबर ती झोपतीये ते तिचा नवरा नसून तिचा दीर आहे. या गोष्टीची जेव्हा तिला माहिती मिळाली तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिनं या संपूर्ण गोष्टीचा जाब तिच्या नवऱ्याला, सासूला विचारायचा प्रयत्न केला. तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच लातूरची. लातूरमधील रिंग रोड परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या घटनेला, प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी एका तरुणीचं लग्न झालं होतं, कारण की या परिसरामध्ये एक तरुण राहत होता आणि या ठिकाणी राहणाऱ्या तरुणाबरोबर दुसऱ्या एका ठिकाणच्या तरुणीचं लग्न झालेलं होतं. मग लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला होता. जसा प्रत्येक मुलीच्या अनेक आशा अपेक्षा असतात, लग्नानंतर सुखाचा संसार सुरू होईल, सगळं काही सुरळीत जाईल, अगदी त्याच पद्धतीनं या तरुणीचे सुद्धा काही स्वप्न होते. पण मात्र बरेच दिवस निघून गेल्यानंतर त्या महिलेला अचानक एक धक्का बसला होता आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण की तिला समजलं होतं की मागच्या सहा महिन्यापासून ती ज्या पुरुषाबरोबर झोपतीये तो तिचा नवरा नसून तो तिचा दीर आहे म्हणून. आता ह्या गोष्टीची माहिती त्या तरुण महिलेला मिळाल्यानंतर तिला मोठा धक्का बसला आणि तिनं या संपूर्ण गोष्टीची वाच्यता तिच्या नवऱ्याजवळ सांगितली. नवऱ्याला सांगितली, सासूला सांगितली, सासऱ्याला सांगितली, सगळ्याला सांगितली, पण मात्र घरच्यांनी त्या महिलेला चूप राहण्यास सांगितलं आणि या गोष्टीची वाच्यता कुठेही करायची नाही अशी दमदाटी त्यांच्या सुनेला केली. आता सुनेला काय करावं काय नाही समजत नव्हतं, म्हणून ती त्या ठिकाणाहून निघून गेली आणि थेट तिच्या माहेरी गेली. आता माहेरी गेल्यानंतर आईवडिलांना कसं सांगावं, काय सांगावं, हे सुद्धा त्या महिलेला समजत नव्हतं, म्हणून ती उदासपणे त्या घरामध्ये राहत होती. पण तरीसुद्धा त्या महिलेच्या आईनं तिला मोठ्या प्रमाणात समजून सांगितलं, विचारण्याचा प्रयत्न केला, विश्वासात घेतलं, पण त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला नाही की नेमकं हे काय प्रकरण आहे, काय आहे. मग एक दिवस त्या महिलेचा धीरच तिला घ्यायला आला आणि घ्यायला आल्यानंतर या महिलेनं त्याला भासाभासा शिव्या द्यायला बोलली आणि मला यायचं नाही असं थेटपणे सांगून दिलं. मग थेटपणे सांगितल्यामुळं त्या महिलेची आई आता तिला विचारू लागली की तू वापस जायचं का नाव घेत नाही आहे, का जात नाही आहे. जेव्हा तिला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की तिचं लग्न ज्या घरामध्ये झालेलं होतं त्या घरामध्ये तिचा जो नवरा होता त्याला एक जुळा भाऊसुद्धा होता आणि दोघंजणं अगदी सारखेच दिसत होते. ते दोघंजणं जुळे होते. मग जुळे असल्यामुळं नवरा कोणता, दीर कोणता हे दोघंजणं लवकर ओळखू येत नव्हते, कारण की ते दोघंजणं एकसारखेच कपडे घालत होते, एकसारखेच राहत होते. मग लग्न झाल्यानंतर सुरुवातीला तिचं तिच्या नवऱ्याबरोबर सगळं काही सुरळीतपणे चालू होतं, पण जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा त्या महिलेजवळ तिचाच दीर येऊन झोपायचा आणि त्या महिलेला या गोष्टीची जाणीवसुद्धा होत नव्हती. आणि असा प्रकार सर्रास सहा महिने सुरू झाला आणि सहा महिन्यानंतर त्या महिलेच्या गोष्ट लक्षात आली आणि तिनं सासर सोडलं, माहेरी आली आणि ही संपूर्ण गोष्ट तिनं तिच्या आईला आणि वडिलांना सांगितली. आता हे ऐकल्यानंतर तिच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनसुद्धा सरकली, त्यांनासुद्धा एक मोठा धक्का बसला आणि त्यांनी तात्काळ जवळचं शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरोधात म्हणजे फिर्यादी दाखल केली, तक्रार दाखल केली आणि त्यामध्ये सासूचं नाव घेतलं, सासऱ्याचं नाव घेतलं, नवऱ्याचं घेतलं आणि दिराचं घेतलं. या सगळ्या जणांचं नावं तक्रारीमध्ये फिर्यादीमध्ये दिले आणि कारवाई करण्याची मागणी केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि ते जे आरोपी आहेत यांना आता ताब्यात घेतले, अटक केली आणि त्यांची कायदेशीर चौकशी चालू आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून काय काय घडलंय हे पोलीस त्या ठिकाणी तपासून पाहणार आहेत. पण मात्र कशा पद्धतीच्या घटना देशामध्ये राज्यामध्ये घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. आता नवरा कोणता, दीर कोणता हे स्पष्टपणे त्या महिलेला कसं काय ओळखू आलं नाही असा देखील प्रश्न अनेक जणांनी उपस्थित केलेला आहे. म्हणून या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस करणार आहेत आणि नेमकं काय घडलंय हे सुद्धा पाहणार आहेत. आता ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता काही जणांसाठी या बातमीची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या बातमी वाचून तुम्ही सविस्तर तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कळवू शकता आणि या संपूर्ण प्रकारावर काय वाटतं ते सुद्धा अगदी स्पष्टपणे सांगू शकता. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईबसुद्धा करू शकता.